नमस्कार. विदर्भात पाऊस वाढण्याचा अंदाज. मराठवाड्यातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज. राज्यात अनेक भागात सध्या पावसाचा जोर कमी झाला आहे. मराठवाड्यात 4 ते 5 दिवस जोरदार पावसाने हजेरी लावल्यानंतर बहुतांश भागात उघडीप पाहायला मिळत आहे. मात्र विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस विदर्भासह राज्याच्या इतर भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आजपासून पुढील 5 दिवस विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात शनिवारपासून काहीसा जोर पावसाचा पाहायला मिळणार आहे. तसेच आणि सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर पुढील 5 दिवस ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढील 5 दिवस मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. आज धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. शनिवारी बीड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात तर रविवारी परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. बीड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजांसह जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.